माझ्या आयुष्यात एक दुःखाचं असं कोडं होतं जे कधी सुटायला तयारच नव्हतं. प्रत्येक गोष्ट करण्याआधी किंवा ते करण्यासाठी माझ्यात धाडसच होत नव्हतं. मला नेहमी एका भीतीने जखडलेलं होतं. नोकरी करतोय, माझा जॉब गेला तर काय होईल? मी एक म्युझिक डायरेक्टर आहे आणि माझ्या कामाच्या बाबतीत थोडंसं असं मागे पुढे होत असतं. कधी काम आहे तर कधी काम नाही आणि मिळालेलं कामही किती दिवस टिकून राहील याची काही गॅरंटी नसते. पण या सगळ्या गोंधळात, या सगळ्या भीतीच्या वातावरणातही मी वाचलेला सेनेकाचं एक लिखाण आहे, ते नेहमी माझ्या लक्षात राहिलं आणि त्यामुळे मला जगायला थोडीशी मदत मिळते. सेनेका म्हणतात की भीतीला जर मला थांबवायचं असेल तर आधी आपल्या इच्छांना आपल्याला थांबवलं पाहिजे. तुम्ही म्हणाल की दोन्ही वेगवेगळ्या भावना आहेत, मग ते एकत्र कसे घडतील? तर तेव्हा ते म्हणतात की हे असंच आहे, जरी त्या दोन गोष्टी आपल्याला विरुद्ध वाटत असतील तरी ते एकमेकांशी जोडलेले आहेत. ज्याप्रमाणे एखादा कैदी आणि राखणदार हे एकाच साखळीने बांधलेले असतात, तसं जिथे इच्छा आहे तिथे भीती त्यासोबतच येत असते. आता माझ्या विषयात बोलायचं झालं तर माझं एक चुकत होतं की मी अशी इच्छा घेऊन बसलेलो होतो की ज्या गोष्टी आता मला मिळालेल्या आहेत त्या नेहमी माझ्या सोबतच असाव्यात, अशी इच्छा घेऊन बसलो होतो मी. आणि जेव्हा माझ्या मनात ही इच्छा आली त्याच वेळी माझ्या मनात या गोष्टी गमावण्याची भीती देखील आली. आता याच भीतीपोटी बरीच लोक त्यांची वर्तणूक बदलतात, अशा गोष्टी करायला लागतात ज्या त्यांच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहेत. आणि इथेच तत्वज्ञान आपल्याला कामी येतं आणि माझ्या आयुष्यातही असंच झालं. सेनेका म्हणतात की या दोन्ही गोष्टी अशा मनात वावरतात जे मन चिंतेत आहे, येणाऱ्या गोष्टींच्या अपेक्षांसाठी चिंतित आहे. इच्छा आणि भीती या दोन्ही गोष्टीचं मूळ कारणच आहे की आपण वर्तमानाशी जुळवणूक करून घेऊ शकत नाहीये आणि आपले विचार हे दूरच्या भविष्यातल्या गोष्टींविषयी नेऊन सोडतोय. आणि याच कारणामुळे दूरदृष्टी जी माणुसकीशी, माणसाशी जोडलेली इतकी मोठी गोष्ट आहे, तीच एक वाईट गोष्ट बनली जात आहे. आता इथे ते एक सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात की जंगलात जनावर संकट आलं की पळून जातात आणि एकदा ते संकटातून निसटले की स्थिर होतात. पण आपलं तसं नसतं. नेहमी आपण जे येणार आहे आणि जे घडून गेलंय या दोन्ही गोष्टीमुळे छळले जातो. नेहमी आपला चांगुलपणाच आपली हानी करायला लागतो. आपली स्मृती आपल्याला त्या वेदनेच्या भीतीची सतत आठवण करून देत असते आणि दूरदृष्टी ही त्याची अपेक्षा करत बसते. पण या सर्व गोष्टींपासून स्वतःला वेगळे करून आपण स्वतःच्या वर्तमानापुरतेच मर्यादित ठेवलं पाहिजे, कारण वर्तमानच आहे जे कोणाचं वाईट करत नसतं. आणि यासोबतच एपिक्टेटस यांचा एक विचार आठवतो की या गोष्टी नेहमी आपल्या सोबतच राहाव्या अशी जर मी अपेक्षा करत राहिलो तर नक्कीच मी एक दुःखी आयुष्य जगेल. त्यापेक्षा मला माझ्या हातात असलेल्या गोष्टीवर नियंत्रण ठेवून मला माझं आयुष्य जगलं पाहिजे. धन्यवाद.